जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं लेखी प्लस groundचे मार्क जाहीर झालेले आहे आणि बघूया या घटकामध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहे. तर बघा, एकशे पस्तीसवाला विद्यार्थी आहे पहिलाच, दुसरा विद्यार्थी एकशे चौतीसवाला आहे, बघू शकता आणखी एकशे पस्तीसवाला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर एकशे बत्तीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे पस्तीस, एकशे एक्केचाळीसवाला सुद्धा विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा एकशे तेहतीस, एकशे एकतीसवाला विद्यार्थी आहे, एकशे चौतीस मार्क घेणारा विद्यार्थी आहे. तर अशा प्रकारे या घटकामध्ये खूप कमी विद्यार्थी दिसत आहे लेखी परीक्षा देणारे. आणि हा जो घटक आहे हा घटक आहे लोहमार्ग मुंबई पोलीस शिपाई चालक, चालक या पदासाठी मार्क जाहीर झालेले आहे, बघू शकता आपण. आणि यामध्ये महिला उमेदवारांना मार्क बघू शकता, तीनच महिला उमेदवार आहेत, एकशे वीस, एकशे तीन आणि नव्याण्णव. यानंतर दुसऱ्या घटकाची अपडेट बघूया. ही यादी आहे एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांचे कास्टनुसार कट ऑफ बघूया. तर बघा सव्वीस मार्कवर ई डब्ल्यू एस गेलेला आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त सत्तावीस मार्क गेलेला आहे. त्यानंतर बघा दुसरी जे कास्ट आहे ती आहे एस ई बी सी त्रेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर ओ बी सी त्रेचाळीस मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन बेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट कास्ट जर बघितली तर एन टी डी पंचेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एन टी सी चौवेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एन टी बी बेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर व्ही जे ए त्रेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एस टी, एस टीसुद्धा त्रेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एस सी, एस सी एक्केचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि पुढे जर बघितलं आपण तर ओपन, ओपन महिलामध्ये महिलांसाठी ओपनमध्ये सव्वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन अठ्ठेचाळीस मार्क, सर्वसाधारण अठ्ठेचाळीस मार्क. आणि हा सर्व संपूर्ण जो कट ऑफ आहे हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेकरता पात्र उमेदवारांची तात्पुरती यादी. आणि हे जे कट ऑफ आहे हा चालकसाठी आहे. चालक म्हणजे छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई चालक, चालक या पदासाठी, ड्रायव्हर या पदासाठी एकाच दहाप्रमाणे कट ऑफ हा लागलेला आहे. तर सर्वांनी व्यवस्थित आपलं नाव बघून घ्या आणि सर्व काही लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे, तर सर्वांनी डाउनलोड करून बघू शकता. धन्यवाद.